नमस्कार मित्रांनो, आज आपण पुणे MHADA lottery संदर्भामध्ये खराडी इथे आलेलो आहोत. समोर आपल्या पाठीमागे जर हे पाहिलं तर तुम्हाला इऑन हे IT park दिसेल आणि हा समोर एक मोठा रोड आहे, इऑन IT park आपल्याला दिसेल. आणि या ठिकाणी हे पहा, इऑन IT park आहे आणि या ठिकाणी फक्त रोड आहे. या ठिकाणावरून लगेचच साईडला असलेलं म्हाडाचं प्रोजेक्ट आहे. ह्या म्हाडाच्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला जर घर घ्यायचं असेल तर 1 BHK आपल्याला 31 लाखामध्ये भेटणार आहे. इथे 70 ते 80 लाखाची कॉस्ट प्रायव्हेट बिल्डरकडे आपल्याला भेटतं, तर हे आपल्याला खूप कमी किमतीमध्ये हे रेट भेटमध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर या लोकेशनवरती रेंटल व्हॅल्यू साधारण 20 ते 25 हजार आहे. निश्चितपणाने प्राईम लोकेशन असलेल्या या ठिकाणी आपल्या घराचं स्वप्न. डॉक्टर दिघे न्यूज चॅनल या यूट्यूबवरला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तसेच आपल्याला जर कागदपत्र बनवण्यापासून, MHADA lottery संदर्भामध्ये कागदपत्र बनवण्यापासून घराच्या ताब्यापर्यंत, म्हणजेच 100% गृहकर्जापासून सगळं जर आपल्याला सरकारी बँकेमधून 7.3 इंटरेस्ट रेटने करायचं असेल तर माझा जो चॅनलच्या डिस्क्रिप्शन दिलेल्या नंबरवर किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन केलात तर किंवा व्हॉट्सअप आपण मेसेज टाकला तरी पण आपण मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. असेच जर व्हिडिओ आपल्याला MHADA lottery संदर्भामध्ये हवे असेल तर निश्चितपणाने चॅनलवर वेगवेगळ्या साईटचे पुन्हा लॉटरीचे आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते आपण पाहावे.